काम करतानातली जी गंमत आहे का, तो जसं तो म्हणला की तसं आ- आम्ही दोघे असे होत की काम करताना काम, मजा करताना मजा. मजा करताना आम्ही कामाचं बोलत नाही, काम करताना अजिबात मजा करत नाही. अत्यंत सिरियसली फोकस्ड रिहर्सल्स होतात. तुला काय वाटतं, मला काय वाटतं, हे गिव्ह अँड टेक करूया, अमुक करूया. त्याच्यातल्या दिग्दर्शकाचा आणि त्याच्यात तो एक अत- तो जितका मोठा डिरेक्टर आहे तितकाच उत्तम नट आहे. He is one of the finest actors that we have in the present times असं मला वाटतं. तर त्याचा मला फायदा होतो because की ऐक ना, असं असं करून बघूया, अमुक करून बघूया, हे त्याच्या ज्या सजेशन्स येतात आणि तो त्याच्यापुरता विचार करत नाही. सी, तो तो अत्यंत स्वार्थी नट आहे पण स्वतःपुरता. तो सीनसाठी स्वार्थी नट नाही आहे. तो नेहमी सी म्हणजे टीम हरली तरी चालेल, माझी सेंचुरी व्हायला पाहिजे, हा वाला नट नाही आहे. मी ब्याण्णव गेला तरी चालतील पण टीम जिंकली पाहिजे, या मेंटॅलिटीचा नट असल्यामुळे तो सीन कसा बेटर होऊ शकेल, म्हणजे इतकं नॉर्मल असतं की ऐक ना, मी काय म्हणतो, अ, हे मी घेत नाही, हे तू घे, कारण आत्ता या पॉईंटला हे वाक्य तुझ्या तोंडी आलं पाहिजे. क्लीन हेतू इतकाच असतो की सीन करेक्ट व्हायला पाहिजे, तर गोष्ट पुढे करेक्ट जाईल आणि तर ते सगळं उलगडत जाईल किंवा जे काय. सो एकदा ही क्लॅरिटी असली नटाकडे किंवा दिग्दर्शकाकडे की then the camaraderie obviously becomes very easy. आणि ही त्याच्याकडे गेली अनेक वर्ष आहे. तुम्ही जर त्याचं आधीचं पण जर काम पाहिलं, आता त्याला खूप व्यावसायिक यश मिळतंय नट म्हणून, त्यामुळे अ, आता त्याचे म्हणजे काय म्हणतो आपण, आता त्याचं वेगळं कौतुक होतं त्यासाठी. पण तुम्ही त्याचं पहिल्यापासूनचं जर काम पाहिलं तर त्यांनी हे सातत्य गेली अनेक वर्ष, त्यांनी शंभरपेक्षा जास्त सिनेमे केलेत आणि त्याच्या कामातलं सातत्य बदलत नाही आहे किंवा आता व्यावसायिक एका वेगळ्या उंचीवर नट म्हणून गेल्यामुळे पाट्या टाकणे होत नाही. सो त्याच्यातला ॲक्टर, त्याच्यातली भूक थांबत नाही आहे, संपत नाही आहे. He is hungry, त्याला अजून करायचं आहे, त्याला अमुक करून बघायचं, त्याला अमुक करून बघायचं. सो आणि अशा नटाबरोबर काम करण्याचा फायदा असा होतो की माझं काम बेटर होऊ लागतं, कारण त्याला माझ्यापेक्षा जास्त जाण आहे क्राफ्टची. सो त्याच्याबरोबर राहिलं तर माझं क्राफ्ट आपोआप वर खेचलं जातं. He'll uplift you as an actor and that's a very good quality as an actor असं मला वाटतं, जी सगळ्यांकडे नसते असंही मला वाटतं. ती त्याच्याकडे शंभर टक्के आहे आणि त्याचा सहकलाकार म्हणून मला खूप फायदा होतो. आणि डिरेक्टर म्हणून मला असं वाटतं दॅट जसं you sed की is one of the top directors in the industry right now. सातत्याने हिट चित्रपट केला आणि वेगवेगळ्या रेंजचे चित्रपट केलेला दिग्दर्शक आहे. म्हणजे अ, ज्यांनी कच्चा लिंबू केला त्यांनीच मग हिरकणी करावा आणि त्यांनीच मग चंद्रमुखी करावा आणि आता त्यांनीच मग वडापावही करावा आणि आता शिलाजीत. सो इतक्या काय म्हणतात, इतक्या सातत्याने इतकी रेंज बदलत राहणं is not easy for a director, कारण तुम्हाला अख्खा स्पेक्ट्रम चेंज करायला लागतो विचारांचा. कारण दिग्दर्शकाचं मीडियम आहे चित्रपट, हे रायटर आणि डिरेक्टरचं मीडियम आहे असं माझं अत्यंत प्रांजळ मत आहे. सो ते ते स्पेक्ट्रम तो सातत्याने चेंज करतो ॲज अ डिरेक्टर. तो घाबरत नाही आहे गोष्ट सांगायला. He is not afraid. तो सक्सेस फेलियरच्या पलीकडे जाऊन गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला. तो असा डिरेक्टर मिळणं आणि तो आम्हाला अ, लाभणं शिलाजीतसाठी पण, I think it's it's a boon. तोही निर्माता आहे शिलाजीतचा, पण मी निर्माता म्हणून बोलतो की प्रसाद डिरेक्टर होता म्हणून शिलाजीत शिलाजीतसारखा होऊ शकला. कदाचित अ, दुसरा कोणी असता तर आम्ही असा चित्रपट बनवू नसतो शकलो. The director in him has outdone himself in Shilajit than his other film, जसं मी अत्यंत नम्रपणे पण कॉन्फिडेंटली सांगू शकतो.